स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मानवता सेवा संस्था व कृषी विभाग मुक्ताईनगर यांच्यातर्फे मानवता फार्म तालखेडा येथे शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट कार्यक्रम घेण्यात आला. केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे जळगाव जिल्हा महासचिव विनोद भाऊ पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष, तर मुक्ताईनगर तालुका कृषी अधिकारी अभिनव माळी सर प्रमुख पाहुणे होते. आत्मा विभागाचे अधिकारी विनोद सैदाने, कृषी सहाय्यिका इंगडे मॅडम, कृषी विभागाचे अधिकारी विनोद सैदाने, कृषी सहाय्यिका इंगडे मॅडम, कृषी सहाय्यक योगेश ठाकरे, कृषी मित्र हे सर्व उपस्थित होते. या सर्वांच्या हस्ते मानवता जल जंगल जमीन व माणूस संदर्भ ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. कृषी विभागातर्फे कृषी अधिकारी माळी मानवता ग्रंथालयाला काही शेतीविषयक पुस्तके पण भेट दिली. रानभाजी व औषधी वनस्पती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात 30 पेक्षा अधिक रानभाज्या व औषधी वनस्पती होत्या. मानवता फार्ममधील उपलब्ध 30 पेक्षा अधिक देशी गावरान बियाणांचे पण प्रदर्शन मांडलेले होते. मानवता सेवा संस्था टीमने नियोजनपूर्व कार्यक्रमाचे आयोजन केले. सदर कार्यक्रमाला पंचक्रोशीतील तालखेडा, भोटा, सुडे, कुऱ्हा, पारंबी, वडोदा, चिंचखेडा, धुळे या गावातून शेतकरी आले होते. नांदुरा तालुक्यातील सेंद्रिय शेतकरी भानुदास वनारे यांनी सेंद्रिय शेतीबद्दल माहिती दिली. कृषी सहाय्यिका इंगडे मॅडम यांनी शेतकऱ्यांना कृषी योजनांची माहिती दिली. एमसी न्यूजकरिता सुनील जगताप.